फोडणीचे पोहे कशाला, वृक्षारोपण कशाला, निसर्गाचा सरताना काम तर उरकतातच, पण शरीराला छानसा व्यायाम पण होतो. वर छान किती पूजू दे, घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू.
Shamika Hojage या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. नवरात्र चालू आहेत आणि ह्या सगळ्या दुर्गा mangalagaurचे खेळ खेळत असतात. किती सुंदर पद्धतीनं त्या खेळ खेळतात हे आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्या वर्किंग आहेत, आपापली सगळी व्यवधानं सांभाळून त्या हा खेळ करत असतात. यात कॉलेजची मुलगी पण आहे, शाळेतल्या मुली आहेत, बरंच आहे. चला भेटूया आपण त्यांच्या ग्रुप लीडरला, अनिता शिंदे. काय सांगशील अनिता तुमच्या ग्रुपबद्दल?
त्या ग्रुपमधल्या ज्या मैत्रिणी आहेत, आता शाळेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत आणि वर्किंग वुमन आहेत, म्हणजे स्वतःच्या घरचे कामं, ऑफिसची कामं, सगळे व्यवसाय सांभाळून आम्ही या प्रॅक्टिसला वेळ काढतो आहे. हे विशेष कौतुक आहे.
बरोबर.
अशा या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मुली आपल्या ग्रुपमध्ये आहेत, त्याचे मला खूप छान वाटतं.
फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, वृक्षारोपण कशाला, निसर्गाचा समतोल राखायला, वृक्षारोपण कशाला, निसर्गाचा समतोल. चंदनी लाट्या लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, असा नाही आला पट्ट्या नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. सही सुंदरी समजावी तो हरी की राधे चल मंदिरी, राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी राधे चल मंदिरी, राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी राधे चल सुंदरी समजावी तो हरी राधे चल मंदिरी, राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी राधे चल. डौलान हाक जरा आज नावरे, रे रे डौलान हाक जरा आज नाव रे. सांज वेळ झाली आता पहिला माझा गाव रे, नाविका रे रे, डौलान हाक जरा आज नाव रे. घरातली कामं सुद्धा कंटाळवाणी नको व्हायला म्हणून या मुली सगळी कामं सुद्धा हसत खेळत करतात बरं का. बरं, ही कामं करताना कामं तर उरकतातच, पण शरीराला छानसा व्यायाम पण होतो. आता रात्रीच्या जेवणाची तयारी करायची. अगं ए, चला चला, तांदूळ सळूया. मोत्याचे बाई मोत्याचे, तांदूळ आमचे मोत्याचे बाई मोत्याचे, जावई आमचे जेवायचे बाई जेवायचे, जावई आमचे जेवायचे बाई जेवायचे. आता पुढचा खेळ आहे तांदूळ सळू. पण स्वयंपाकघरातली कामं सुद्धा कंटाळवाणी नको व्हायला म्हणून या मुली सगळी कामं हसत खेळत करतात. स्वयंपाकघरातली कामं कंटाळवाणी नको व्हायला म्हणून सगळी घरातली कामं सुद्धा मैत्रिणी मैत्रिणी मिळून हसत खेळत करतात. बरं, ही कामं करताना कामं तर उरकतातच, तो जास्त महत्वाचा, शरीराला व्यायाम होतोय तो जास्त महत्वाचा. आता रात्रीच्या जेवणाची तयारी करायची ना. तांदूळ तर सडून झाले, पण आता भाजीला काय? भाजी करायला पाहिजे ना, नुसत्या भाकऱ्या तर नाही आपण जेवणार. आजही प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडतोय की भाजी काय करायची. कारण होतंय काय, मुलांना एक हवी असते, नवऱ्याला दुसरीच भाजी हवी असते, सासूबाईंचं अनेकच आहेत तिसरं. आणि आत्ताच्या मीन्स त्या काळामधल्या मुली ह्या आत्ताच्या ह्यांच्यासारख्या काही ऑनलाईन वगैरे ऑर्डर करत नव्हत्या. केला फोन, मागवला पिझ्झा, केला फोन, आलं बर्गर. त्यामुळे आता ह्या मुलींनी तांदूळ तर सडले, मग आता छान त्या त्यांच्या परसबागेत ताजी ताजी दोडकी आलेली आहे, तर परसबागेतली ताजी ताजी दोडकी आता ह्या मुली काढतायत आणि किसायला घ्या बरं का. चला पटापट दोडकी किसायला घ्या, आपल्याला चटणी करायची आहे दोडक्याची. आता मुली सादर करतायत किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणिक तोड बाई आणिक तोड. अरे, दोडकाही किसून झालाय, परत चालल्यात खेळायला. आता बघा या मैत्रिणी खेळतायत आगोटा पागोटा. आगोटा आगोटा पागोटा, घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी. आत्याबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन दारा वाजीन फुल पाखरू या वेलींवर, फुला फुलांवर छान किती खार खार बाई खार, लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक. माडीवर माडी तीन मजली माडी, माडीवर माडी तीन माडी, माझ्याशी फुगडी खेळते माझ्याहून जाडी, माझ्याशी फुगडी खेळते माझ्याहून जाडी. लालमोळी चहा, चहा बाई चहा, लालमोळी चहा, सासवा सुनांची फुगडी पहा, सासवा सुनांची फुगडी पहा, सासवा सुनांची फुगडी पहा. दंडाची बाई दंडाची, बाई माझी धीराची, दंडात वाकी सोन्याची, बाई माझी धीराची, दंडात वाकी सोन्याची. खार खार बाई खार, लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार, नाजूक नार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार, नाजूक नार. ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी पूजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी पूजू दे. घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी पूजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
एका हाताची फुगडी, मामा देतो उघडी, एका हाताची फुगडी. रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. नथ ठेविली टपकात, कृष्ण लावितो हात, माझ्या गळ्याची शपथ, राधा घाल ग गळ्यात. राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. लुकू कपाळी कुंकू, झुंकू लुकू लुकू कपाळी कुंकू, कुंकू का ग लाल लगीन झालं का, कुंकू का ग लाल लगीन झालं का. नवरा कुठं गेला मुंबईला गेला, नवरा कुठं गेला मुंबईला गेला, परत का ग आला करमत नाही त्याला, परत का ग आला करमत नाही त्याला. काय आणलं तुला इश लाज वाटते मला, इश लाज वाटते मला. घरंगळ केलं, घरंगळ केलं, तपेलं बटकुल घासता घासता घरंगळत गेलं, घरंगळत गेलं, स्वच्छ केलं छान छान, गाठोड फिरतंय घरा घरा, स्वच्छ केलं छान छान, गाठोड फिरतंय घरा घरा, गाठोड फिरतंय घरा घरा. तुम्हाला टाळ्या वाजवा. पानबाई अटूश, गोटोळे घालूबाई नटूश, अटुश पानबाई अटूश, गोटोळे घालूबाई नटूश, अटुश पानबाई अटूश, गोटोळे घालूबाई नटूश, गोटोळे घालूबाई नटूश, गोटोळे घालूबाई नटूश.
काय सांगशील संगीता, खूप मस्त तुझं अगदी शरीर फ्लेक्झिबल आहे या वयात सुद्धा. ते तुला काय सांगशील प्रेक्षकांना आमच्या?
लहानपणी तर खेळतच होतो आम्ही, पण मध्ये 20-25 वर्ष इकडे तिकडे गॅप पडला होता, मुलांचं शिक्षण वगैरे याच्यामध्ये, घरातली म्हणजे जबाबदाऱ्या काही असल्यामुळे. परंतु आता अनिता ताईंशी कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांच्या संपर्कामुळे मला या मंगळागौरीमध्ये खेळायचा चान्स भेटला. आम्ही खूप mangalagauri खेळतोय, पण त्याच्यातून काही आपली पारंपरिक संस्कृती आहे तो जपण्याचा एक छोटासा प्रयत्न आमचा चालू आहे की जेणेकरून पुढच्या पिढीला काहीतरी आपल्या खेळांबद्दल माहिती होईल आणि ती संस्कृती पुढे जपली जावी, याच्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न चालू आहे. आणि हा खेळ खेळताना मला खूप आनंद होतो. लहानपणी तर भरपूर खेळलेली आहे, पण आत्ताही खेळताना खूप आनंद होतो.
काय सांगशील बेटा, तुझं नाव सांग पहिलं, काय आहे?
माझं नाव गायत्री वाळके.
आणि मी आता फर्स्ट इयर मध्ये आहे.
आणि कितवीत आहेस? आणि सगळ्यांच्या मध्ये तू पण खूप सुंदर करते. तुला आवड आहे का आपल्या?
खूप आवड आहे, म्हणजे छान वाटतं खेळताना.
अच्छा, क्या बात आहे. म्हणजे कंटिन्यू करणार हा ग्रुप तू?
हो.
हा, आणि त्याच्यामुळे एक प्रकारचा व्यायाम पण होतो. आणि जी पूर्वीची आपली जी पद्धत होती व्यायामाची, ही खऱ्या अर्थानं होती, कारण सर्वांगीण व्यायाम होता तो. आणि आता वेगवेगळे आपण त्याला फक्त फाटे फोडलेले आहेत, काही जिम करतात, काही योगा करतात, काही वेगवेगळे करतात. हा व्यायाम जर सगळ्यांनी केला ना, कुठल्या प्रकारचे डाएट करायची तुम्हाला गरज लागणार नाही, हेही नक्की. सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे हे आता जिथे आम्ही उभे आहोत ते प्रतीक्षाचं घर आहे आणि तिने खूप छान ही अरेंजमेंट केली. तिचं छोटं पिल्लू मध्ये मध्ये येतंय, त्रास देते, स्टील ती खूप काम आहे आणि या सगळ्यामध्ये आणि हसतमुख आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्रतीक्षा, काय सांगशील?
नमस्कार, सौ प्रतीक्षा मनीष रणधीर. मी माझी हौस आणि जे मला लहानपणी करायला भेटलं नाही, mangalagaurचे खेळ खेळायला भेटलं नाही, ते मी आता माझी हौस पूर्ण करते, माझे 3 पोरं सांभाळून. त्यामुळे मला खूप मजा येते.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि तिच्या शेजारी आहे ती तिची मुलगी आहे.
ती माझी मोठी कन्या आहे, ती चौथीला आहे.
अतिशय हा, म्हणजे हे मला असं वाटतं की प्रत्येक जण म्हणतात ना की घरातून संस्कार करावेत, घरातून संस्कार करावेत. संस्कार म्हणजे काय, जे आई करते ती मुलं आपली फॉलो करत असतात. म्हणजे हे मला उदाहरण द्यायचंय की आई जे करते तेच इझी वे अगदी मुलगी तिचं पाहून ते करते. म्हणजे आईनं थोडंसं प्रॉपर वे विचार करायला हवा की आपण काय करायला हवं, कारण आपली मुलं पहिल्यांदा आपल्याला फॉलो करणार आहेत.
आणि आमच्या ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये आता ही इथं चौथीमध्ये आहे आमची, ही आताशी 12th होऊन बीकॉमला वगैरे गेलेली आहे. आम्ही सगळ्या मधल्या वयाच्या. आणि मला सांगायला आवडेल की अगदी 60 ते 70 वयोगटातल्या सुद्धा 2 काकू आमच्या ग्रुपमध्ये आहे. आज फक्त काही कारणास्तव ते येऊ शकल्या नाहीत, पण म्हणजे अशा सगळ्या वयोगटातल्या महिलांना एकत्र घेऊन आम्ही आपली संस्कृती, आपली परंपरा पुढे नेण्याचं काम करतो आहे.
फार सुंदर. आणि खूप लांबून लांबून महिला येत आहेत, एकत्र खेळ करतायत. हा जो आनंद आहे ना, तो तुमच्या कुठल्या किटी पार्टीमध्ये किंवा कुठे जाऊन सिनेमाला बसल्यानंतर हा आनंद नाही मिळत, तो मी आज सुद्धा अनुभवते. आणि
शरीरभर तंदुरुस्त राहतं, सगळे व्यायाम होतात आपल्या याच्यामध्ये.
बरोबर आहे. आणि आणखीन एक की या सगळ्यांची म्हणजे मला माहिती आहे या सगळ्या जणी इतर वेळी जेव्हा कधी व्यायाम करायला नाही जमलं किंवा नाही काही वेळ नाही मिळाला तर ही गाणी लावून आम्ही आपापल्या घरी नाचत असतो.
नक्की नक्की करतोच, या गाण्यांवर करतोच आम्ही.
असा हा सुंदर असा ग्रुप आहे, वर्षभर सुद्धा ही प्रॅक्टिस करू शकता. नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.